चॉकलेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता मी सध्या ठाणे हा केंबळेनी बोलवलंय मला, काय माहीत तर काय माहीत नाही कुठं चाललोय आम्ही. तर कोणची वाडी बोलला रे? वाडीला चाललोय कुठेतरी, मला माहीत नाही, त्यांनी बोलवलंय म्हणून आलोय. तर आता चाललोय सध्या, बसमध्ये बसलोय. तर आम्ही चाललोय नामदेववाडीला, काय माहीत नाही कशासाठी चाललोय. त्या तुळजाभवानी मंदिराच्या इथं मला पहिलं माहीत नव्हतं, यांनी सांगितलं नव्हतं. तर काय आता चाललोय. दर्शन करून झालेलं आहे. तर आम्ही आता प्रसाद घेतलाय, तीस रुपयाला दिलेला आहे. तर आता आम्ही चाललोय घरी ठाण्यावरून. एकटा एकटा वडापाव खातोय मेला. बघा हा वडापाव खातोय. तर माझा उपवास आहे म्हणून मी नाही खाल्ला, नाही तर मला पण दिला असता पाहिजे. मग आता नाही खाल्लाय मी. हा खाल्लाय, पाऊस आलाय, बरं झालं त्यांनी छत्री आणलेली.
गेला आता कोलगाडी आई धावला आमची.
तर गाईज दोन मिनिटासाठी पाऊस आला आणि वल्ल वल्ल करून गेलाय.
मला एवढा धक्का लागेल.
आता हा बोलतोय मी जाणार रमाबाईवरून, मयाला रमाबाईवरून.
फोन केला पाहिजे तिला, मग तिला तर भेटायला जाणार आहे मी आता.
हा गाईज तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, अजून फॉलो करा.
आता मस्त.